Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या महत्त्वाच्या अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. मित्रांनो, सध्या शिक्षण क्षेत्रामध्ये अनेक निर्णय शासनाने घेतल्यामुळं शिक्षकांमध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. त्यामध्ये भावी शिक्षकांमध्ये सुद्धा असंतोष निर्माण झालेला आहे. TETच्या संदर्भात तर माहिती आहे की सुप्रीम कोर्टाने निर्णय घेतल्यानंतर अनेक शिक्षक संघटना ह्या आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये आहेत. 5 डिसेंबरनंतर आंदोलनाचं नियोजनसुद्धा त्यांचं सुरू आहे. त्यानंतरसुद्धा वेगळ्या पद्धतीने शिक्षक संघटना आंदोलन करत आहे. त्यानंतर भावी जे शिक्षक हो पाहणारे जे शिक्षक आहेत आपले, ते सुद्धा आंदोलन करण्याच्या पवित्र्यामध्ये आहेत. आता एकतर जे जॉईन आहेत त्यांच्यासाठी सुद्धा या गोष्टी चिंतेच्या आहेत आणि जे जॉईन होणार आहेत त्यांच्यासाठी एक निर्णय आहे. तो निर्णय आहे की हायकोर्टाने जो 15 मार्चचा शासन निर्णय त्या ठिकाणी शासनाचा बरोबर आहे म्हणून सांगितलं आणि ते लीगल आहे म्हणून त्यांनी जे कोर्टानं सांगितलं. त्यानंतर आता एक नवीन संकट शिक्षण क्षेत्रावरती आलेलं आहे, ते आहे संचमान्यतेचं. सर्वांना माहिती आहे की 20पेक्षा पटसंख्या कमी पटसंख्या ज्या आहेत, जिथल्या ज्या शाळेच्या पटसंख्या आहेत कमी आहेत, तर त्यांचं समायोजन हे 5 डिसेंबरपर्यंत करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. शासन निर्णयानुसार त्यांचं समायोजन हे 5 डिसेंबरपर्यंत करावं असं शासनानं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळं त्या ठिकाणचा एक शिक्षक हा उडणार आहे आणि त्यामुळं एक शिक्षक जर तिथला उडाला तर तो एक शिक्षकांचं समायोजन हे अन्य ठिकाणी त्या ठिकाणी होईलच. सध्या TETची चिंता आहेच, पण त्यानंतर ही संचमान्यतेची मोठी चिंता आता शिक्षकांनासुद्धा लागलेली आहे. 15 मार्च 2026चा जो शासन निर्णय होता त्या शासन निर्णयापूर्वी जर आपण बघितलं, संचमान्यतेमध्ये 60पेक्षा म्हणजे 60 आणि 60पेक्षा जर 4-5 संख्या जर विद्यार्थ्यांची जास्त असेल तर एक अतिरिक्त शिक्षक त्या ठिकाणी मिळायचा. म्हणजे पहिली 60 आणि त्याच्यावर जर 3-4 शिक्षक वरती आले तर त्याला अतिरिक्त शिक्षक एक दिला जायचा. कधीचा? 15 मार्च 2024चा जो शासन निर्णय आला त्यापूर्वीच्या शासन निर्णयानुसार. परंतु आता 2024-25ची जी संचमान्यता आहे ती जिल्हा परिषदेसह खाजगी आणि प्राथमिकच्या म्हणजे त्यानुसार होणार आहे. 24ची आणि 25ची संचमान्यता ही डिसेंबरमध्ये त्या ठिकाणी होणार आहे आणि ते नवीन शासन निर्णयानुसार होणार आहे. त्यामुळं आता जिल्हा परिषद आणि खाजगी प्राथमिकच्या ज्या संस्था शाळा आहेत त्या 18,000हून अधिक शाळांची पटसंख्या ही 20पेक्षा कमी आहे. म्हणजे 18,000 जवळपास शाळा अशा आहेत की तिथली पटसंख्या ही 20पेक्षा कमी आहे. जर 20पेक्षा कमी असेल तर तिथला एक शिक्षक हा त्या ठिकाणी अतिरिक्त होतो. माध्यमिकचा जो आकडा आहे तो आकडा जवळपास 700 अधिक शाळा, 700 जवळपास शाळा त्या ठिकाणी सांगितलेला आहे. आणि म्हणजे माध्यमिकच्या 700 जवळपास शाळा आणि प्राथमिकच्या ह्या 18,000 जवळपास शाळा त्यांची पटसंख्या ही 20पेक्षा कमी आहे. आता चालू शैक्षणिक वर्षाची जी संच मान्यता आहे ती डिसेंबर महिन्यात होणार आहे, म्हणजे ह्या चालू महिन्यात होणार आहे. ती केव्हा होणार? 5 डिसेंबरच्या नंतर, म्हणजे ज्यावेळेस समायोजन होईल त्यानंतरही चालू शैक्षणिक वर्षामध्ये 24-25ची संच मान्यता त्या ठिकाणी होणार आहे. त्यावेळी काही शाळांची पटसंख्या कमी अधिक होऊ शकते, म्हणजे काही ठिकाणचे विद्यार्थी कमी होतील, काही ठिकाणचे जास्त होतील. आता माध्यमिक शाळांची जर आपण स्थिती बघितली तर माध्यमिक शाळा ह्या जवळपास 17,265 आहेत आणि एकूण शिक्षक जे आहेत त्यामध्ये 1.17 लाख म्हणजे 1,70,000 जवळपास शिक्षक कार्यरत आहेत. त्यामध्ये माध्यमिक शाळेचे जवळपास आकडेवारी 2,830 शिक्षक हे त्या ठिकाणी अतिरिक्त ठरत आहे. आता हे जे चालू शैक्षणिक वर्ष आहे, हे चालू शैक्षणिक वर्षामध्ये म्हणजे डिसेंबर संच मान्यतेचं सांगतो आहे की जी संच मान्यता डिसेंबरमध्ये होणार आहे 24 आणि 25ची, तर त्या संच मान्यतेसंदर्भातल्या काही ठळक बाबी आहेत. त्यामध्ये पहिली ते पाचवी वर्गासाठी 20 ते 60 पटसंख्यासाठी आता 2 पदं मंजूर असतील. म्हणजे जर 20 ते 60 पटसंख्या असेल तर त्या ठिकाणी 2 पदं हे मंजूर असतील. जर त्यामध्ये असेल तर तिथं पद बसणार म्हणजे पद बसणार नाही, त्यामुळं एका शिक्षकावरती तो त्या ठिकाणचा भार असणार आहे. त्यानंतर दुसरा विषय की तिसऱ्या पदासाठी किमान पटसंख्या ही 76 हवी आहे. पहिली मी तुम्हाला सांगितलं की 60च्या पुढे 2-3 जरी शिक्षक असते, 3-4 जरी विद्यार्थी असतील तरी तिसरा शिक्षक त्या ठिकाणी मिळत होता. परंतु आता ही 76 पटसंख्या असेल तर तुम्हाला तिसरा शिक्षक त्या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे ती बंधनकारक आहे. जर 75 असेल तर तुम्हाला तिसरा शिक्षक मिळणार नाही, परंतु 76 असेल तर तिसरा शिक्षक त्या ठिकाणी मिळेल. आणि चौथा शिक्षक हे तुम्हाला 106 पटसंख्या असेल तर त्या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे चौथे पद तुम्हाला 106 पटसंख्या असेल तर चौथे पद त्या ठिकाणी मंजूर होणार आहे. आता 6वी ते 8वीसाठी जर बघितलं तर 10 ते 35साठी एक शिक्षक, 36 ते 70साठी 2 पदे त्या ठिकाणी मंजूर आहेत. माध्यमिक शाळेसाठी 20 ते 30 पदासाठी एक शिक्षक, त्यापेक्षा कमी पटसंख्या असेल तर शिक्षक त्या ठिकाणी मिळत नाही. म्हणजे आता जर पटसंख्येचा आपण विचार केला म्हणजे संच मान्यतेचा, जुन्या संच मान्यतेनुसार पदाचं जर आपण बघितलं की तुम्हाला सांगितलं की 60च्या वरी 2-3 जरी असले तरी मिळत होत्या, परंतु यामुळं काय होणार की महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी राज्यामध्ये शिक्षक हे अतिरिक्त ठरणार आणि त्यांचं समायोजन झाल्यानंतरच त्या ठिकाणची पदे महाराष्ट्रामध्ये, आता याचा परिणाम असा होणार की ज्या ज्या ठिकाणी शिक्षक कार्यरत आहेत त्या ठिकाणी त्यांची बदली होणार, मग इतरत्र त्या ठिकाणी त्यांची बदली होईल आणि म्हणजे जिथे त्यांच्या बदल्या झालेल्या आहेत आता तिथून उद्या परत ते अतिरिक्त ठरले तर परत दुसरीकडे होईल. म्हणजे ते एक चिंता आहे की बदली होणार, पहिली चिंता. दुसरी अशी आहे की भावी शिक्षकांना जर अतिरिक्त शिक्षक जास्त ठरले तर पदं कमी होणार आणि भविष्यात येणारे जे पदं आहेत ते जिल्हा परिषद असो किंवा प्राथमिकच्या संस्थेच्या जागा असो त्या कमी होणार आहेत. त्यामुळं हा निर्णय जेवढा शिक्षकांसाठी महत्त्वाचा होता तेवढाच हा भावी शिक्षकांसाठी सुद्धा संच मान्यतेचा शासन निर्णय हा तेवढाच महत्त्वाचा आहे. त्यामुळं या संच मान्यतेवर सुद्धा पदभरती ही अवलंबून आहे. काही आंदोलनं हे सध्या नागपूर वगैरे त्या ठिकाणी होणार आहेत अधिवेशनात, त्यामुळं हा निर्णय या निर्णयाला विरोध करण्यासाठी सुद्धा शिक्षक संघटनेने पुढे यावं, भावी शिक्षकांनी पुढे यावं आणि जे कार्यरत शिक्षक आहेत त्यांनी सुद्धा पुढे यावं, कारण हा निर्णय सध्या म्हणजे शैक्षणिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळं पटसंख्या जिथे 28, 29, 30 असेल, एक विद्यार्थी एक शिक्षक असेल त्याच्यावर लोड येईल. बाकी शाळेचे जे कामं आहेत तुम्हाला माहिती आहे की जिल्हा परिषद जवळपास 150 ते 200 अशा लिंक येतात रोज, एवढे उपक्रम राबवले जातात की त्या उपक्रम करू करू शाळे विद्यार्थ्यांकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नाही. त्यामुळं होईल काय की पुन्हा ती पटसंख्या कमी होईल आणि खाजगीकडे ओढा वाढेल. त्यामुळं हा निर्णय जेवढा शिक्षकांसाठी महत्त्वाचा आहे तेवढा भावी शिक्षकांसाठी महत्त्वाचा आणि पालकांसाठी सुद्धा महत्त्वाचा आहे, कारण हे प्रमाण भविष्यामध्ये अतिरिक्त होण्याचं खूप वाढणार आहे. त्यामुळं या निर्णयाकडे सर्वांनी लक्ष देणं पालकांनी, शिक्षकांनी आणि भावी शिक्षकांनी खूप महत्त्वाचं आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रापर्यंत शेअर करा. धन्यवाद.